सकाळ मित्रांनो, मी kokan_kar_sagar. तर एपिसोड टू ब्लॉगमध्ये सर्वांचं सर्वांचं स्वागत स्वागतच करतो.
अच्छा, हमको सिखा रिया है।
आता सरळ इकडून सरळ चालत चालत जायचं आहे. तिकडून लॉजवरून म्हणजे अंघोळी वगैरे करून पद्धतशीर आता मंदिराच्या इकडे जातोय, तुळजाई भवानीच्या मंदिराच्या इथे. तर तिथून जवळचा तर थोडासा मॅप लावतोय, कारण इथून चालत जायला लागणार आहे. तर आता मंदिराच्या इथे गेलो का मग स्टार्ट करतो. आणि एपिसोड टू आहे हा, संपूर्ण ब्लॉग बघायला विसरू नका मित्रांनो. आता इकडनं सरळ चालत येतोय. आता मार्केट बघा थोडा थोडासा चालू झालं आहे. तर सकाळच्या वाजलेत साडे पावणे सात, सॉरी सॉरी पावणे सात झालेत. तर इकडून सरळ सरळ जायचं आहे मंदिराकडे. पण थंडी तर आहे मित्रांनो, नॉर्मल आपली म्हणजे कोकणात असते तशी, म्हणजे गावी एवढी. तर आता इकडनं थोडीशी म्हणजे हे बघा हार फुलं वगैरे आणि कवड्यांच्या माली म्हणतात ना, इकडे फुलं अजून पुढं पुढं वगैरे आहेत. अजून मार्केट भरपूर अजून पुढे आहे. तर आपल्याला आता अजून पुढे जायचं चालत चालत पाच मिनिटावरतीच आहे मंदिर. पण थंडी आहे ना, लागते थोडीफार बाई, म्हणजे आहे नॉर्मल तरी आहे. शॉपला जाऊ जॅकेट रुबाबदार कोकणकर आम्ही हा घातलाय. आंघोळी वगैरे फ्रेश वगैरे झालं, मस्त होणार. हा एपिसोड टू ब्लॉग म्हणजे आपला बघू टाईम जेवढा असेल ना तर ह्या टाईमात आपल्याला दुसरा अजून एक कवर म्हणजे ह्या Solapur मध्ये कोणता आहे ते स्पॉट नक्कीच ब दाखवीन वगैरे. तर बघा इकडे कवड्यांचे माला वगैरे मार्केट वगैरे चालूच आहे सरळ. तर हा संपूर्ण ब्लॉग बघत राहा. सरळ चालत जाणार मंदिर बघा किती खूप सुंदर आहे, जसं की दर्शन वगैरे घ्या. आणि इकडनं मार्केट चालूच आहे.
दळसन कोसोनियाचा पायरी मिळाली हो, सावळ्या सुखात इतुकी ओंजळी भरावी हो.
इकडून काय माहिती आहे भाविकांच्या रांगेचं दर्शन घ्यावे. आणि इकडून चप्पल वगैरे आपली काढली पद्धतशीर. तर चप्पल काढून सरळ तर इकडून जाऊया, कारण थंडी तर खूपच आहे. आणि मार्केट बघा तिकडे, तिकडे तर खूप मोठं आहे. तर आता इकडून सरळ आई तुळजाभवानी इकडे आतमधून एंट्री स्ट्रेट चेंज, आणि तिकडे आपली चेंज वगैरे करतात, तिकडे बॅग वगैरे चेंज करायचे. नंतर मग पुढे बघूया, इकडून सरळ सरळ जाऊया. चला आपली बॅग आलेली आहे झुमझामध्ये. स्वतः इथून सरळ लाईनीतला उभं राहायला एवढा भारी मस्त वाटतं ना एकदम मस्त की. तर बघा पांड्या मस्त वाल्या वाल्या गेल्यात. आता इथून सरळ सरळ चालत चालत जाऊया. इकडून खालून जेव्हा मला वाटलं का तिकडून मंदिर आहे परिसर मनाई आहे. तर इकडे बघा मस्त एकदम कोरले. आता सिनेमॅटिक आपलं शूट वगैरे करूया. आणि इकडनं सरळ सरळ चालत समोर तुम्हाला दिसेल जय भवानी माते. तर इथून सरळ आतमध्ये जाऊया चालत. आणि इकडे गणपती मंदिर आहे पहिला, तुम्हाला इथं जेव्हा एंट्री करायला इकडे पहिला लागतं. चला मग इकडे दर्शन वगैरे करून घ्या, तुम्ही पण घ्याव्या आणि मी पण घेतो मस्त की एकदम.
हो, सावळ्या सुखात इतुकी ओंजळी भरावी हो.
समोर आल्यावर आता मंदिरचं दृश्य खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. तर सिनेमॅटिक वगैरे करून भाविकांची गर्दी बघा खूपच आहे. स्वतः इथून कुठे दर्शनाची तर रांग आहे, बघावी लागेल. तर पहिला आपण दर्शन करून घ्या, नंतर मग सिनेमॅटिक वगैरे शूट. गर्दी तर बघा खूपच आहे. आणि तिकडे चला आता लवकर लवकर जाऊया, लवकर लवकर कुठे कुठे जाण्याचा मार्ग, दर्शन करी दर्शन. इकडे इकडे मार्ग आहे, तर इकडून सरळ सरळ चालत जाऊया. आई तुळजाभवानी मंदिर स्थानक तुळजाभवानी इथे इकडून इकडून सरळ धर्मदर्शन, मुखदर्शन, धर्मदर्शन इकडे सगळं लिहिलेलं आहे. हे बघा वाचून घ्या. तर इकडून सरळ जाऊया. तिसरा मजला, तिसरा मजला तर लाईन इथून आहे, इकडून सरळ जसं की तर गार आहे ना अजून एवढं प्रॉपर वाटतं. तर पहिलं दर्शन वगैरे करूया, नंतर मग सिनेमॅटिक वगैरे शूट करूया. एवढा भारी वाटतं ना मस्त की. तर पहिलं दर्शन आईचं घेऊया. आणि आपण आज कॅमेरा बंद आहे, म्हणजे प्रत्येक मंदिरामध्ये बंदच असतात दाखवणं. तर पहिले दर्शन वगैरे करतो, नंतर मग तुम्हाला दाखवतो वगैरे सगळं. खूप भारी आहे, सिनेमॅटिक पण येईल आपल्या इंस्टाग्रामवरती आणि यूट्यूबवरती पण येईल उभा वगैरे. तर मुखदर्शन मार्ग हे बघा इकडे सरळ लाईन बघा. नॉर्मलच्या सकाळचे वाजलेत साडेसात. एक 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 लाईन लाईन प्रत्येक आपण असा गेलो का अशी लाईन वगैरे असते. तर इकडे आलो ना तर आई तुळजाभवानी तिथे, तर इकडं म्हणजे अलाउड आहे मोबाईल, म्हणजे एवढा लाईन तर शिर्डीला गेलो तर इकडे असा अलाउड पण नव्हता. सो असं डायरेक्ट आता तर दर्शन असे लांब उलट सकाळचे सा सव्वा सात झाले तर उलट आलो ना तर बरं झालं, कारण जास्त गर्दी नाही, सो मजा आला नाही, म्हणजे लवकर दर्शन होऊ शकतं, दर्शन होईल आपलं. आणि एवढी नॉर्मलच आहे. तर संपूर्ण ब्लॉग बघा, दर्शन वगैरे झालं का मग पुढचं वगैरे सांगतो तुम्हाला.
गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा, वट भरवनायला सोसना.
हा आज नाही आलो.
हो, अंबाबाई कोण?
बाई मी अशी न दिसते कशी न नत हाय माझ्या नाकात. बाई मी अशी न दिसते कशी न नत हाय माझ्या नाकात. नत हाय माझ्या नाकात गणाराधी अंबाच्या धाकात. नत हाय माझ्या नाकात गणाराधी अंबाच्या धाकात.
मयूर रोहन.
बाई मी Tuljapur ला जाते ग, बाई मी मातापूरला जाते ग, बाई मी.
फायनली Solapur बसमध्ये बसलेलो आहे. Solapur ला जाते Tuljapur बस स्टॉपवरून डायरेक्ट Solapur ला. तर डायरेक्ट भेटली Solapur च, टेन्शन नाही. तर Solapur वरून बघू आता वाजले साडे दहा वाजलेत. त्यानंतर अक्कलकोट पण करूया. म्हणजे टाईमवरती आहे, टाईम जसा असेल तसा वगैरे. तर आता इथून मस्त की लालपरीने Solapur बस स्टॉपवर, मग बस स्टॉपवरती गेल्यानंतर मग सांगेन टाईम वगैरे कसा काय. मग गेलो तर नक्कीच आपला तो पण तुम्हाला दिसेल वगैरे. ते स्वामी समर्थांचं पण दर्शन होईल आणि माझं पण होईल आणि आई तुळजाभवानीचं पण दर्शन झालं आपलं एकदम मस्त आहे की पुढेच बसले कंडक्टरच्या इथे. संपूर्ण बघा ब्लॉग शेवटपर्यंत. तर मित्रांनो एटी वन तिकीट आहे Tuljapur बस स्टॉप ते Solapur बस स्टॉप. तो मस्त आहे की पहिली सत्तर रुपये होती, आता दहा अकरा रुपये वाढलेले आहे. आणि आपल्याला सकाळी जेव्हा पाच वाजता आलो तेव्हा आपण काय हे असे टर्न वगैरे दिसले नाही. आता जाताना मस्त की बघा टर्न वगैरे दिसेल तुम्हाला. वा वा एक नंबर. आणि इकडून दिसते बघा शेता वगैरे कसले, एक नंबर, वा वा. आता थोडा लालपरीचा प्रवास बघा इथून आपला Tuljapur बस स्टॉप ते Solapur बस स्टॉप, मस्त आहे की. मित्रांनो पाहताय Solapur बस स्टॉप पूर्ण तिकडे इकडे पण इकडे Tuljapur एस टी लागली लगेच आम्ही आलो ती. स्वतः इथून जातो आता स्टेशनला, Solapur स्टेशनला, कारण खूप दमले. कालचं पण जागरण तो तिकडे कॅन्सल केलं, अक्कलकोटचं झालं, कारण इकडे नमस्कार, म्हणजे दर्शन वगैरे पाय पडतो. तर जायचं पहिला लवकर Solapur स्टेशनला, इथून रिक्षा करू. फायनली Solapur रेल्वे स्टेशनला पोचलोच. सो आता वाजलेत बारा. आता ट्रेन आपल्याला साडेपाच साडे साडे साडेतीनची आहे, आफ्टर साडे अकराची गेलेली आहे. सो आता डायरेक्ट जातोय थोडा वेटिंग रूममध्ये फ्रेश वगैरे जरा व्हायला. सो चला तर मग जाऊया, बघूया आतमध्ये काय होतं ते. तर इकडे आता प्लॅटफॉर्मवर एक झालं होतं पुणे जनशताब्दी एक्सप्रेस आता मग तिकडे गेलेली आहे. सो आता इकडे जास्त क्रॉसिंग असल्यामुळे ट्रेन पण खूप लेट आहेत, कारण आज मेगा ब्लॉक आहे ना तिकडे Mumbai साईड वगैरे तेव्हा. तर आता इकडे आता प्लॅटफॉर्म नंबर एकवरती लागणार आहे. मॅडम बोलल्यात C M T Indrayani express, sorry Indrayani express बोलले लागणार आहे तीन वाजता. तर बघा तिच्या नाही तर मग होईल, नाही तर मग ते कारण कुठली तरी एक्सप्रेस आहे ते तुम्हाला नक्कीच मी सांगेन. सो आता इकडे बघा आता एवढी बस पब्लिक जास्त करून आपल्याला वेटिंग रूममध्ये पण नाही जागा अशी आपलं नाही आहे. तर बघूया आता काय जे असेल ते प्रवास तुम्हाला नक्की समजा. आपला रिटर्न प्रवास आता म्हणजे परतीचा प्रवास म्हणजे घरी म्हणजे Mumbai ला सी एस टीला छत्रपती शिवाजी टर्मिनस, मग तिथून मग एपिसोड थ्री डायरेक्ट गावाला असं होणार आहे. संपूर्ण बघत राहा ब्लॉग शेवटपर्यंत. आता थोडा नाश्ता मागवला आहे, म्हणजे वडापाव आणि थोडा सांबार आणि दोन पाव. तिकडे काय काय होतं वगैरे तर मी आता हे घेतलं, कारण खाल्लेच ती भुजिया एवढी म्हणजे वीस रुपयाची घेतली तीच पूर्ण संपून टाकली एस टी येताना Solapur वरून, तेव्हा थोडं बुक नाही. तर दोन वडापाव दोन समोसा घेतले या खायला मस्त की. तर ट्रेन तर खूपच लेट आहे आज, म्हणजे आज मेगा ब्लॉक आहे म्हणून मी आज लवकर आलो. आणि आपला अक्कलकोटचा जायचा प्लॅन तर रद्द झाला तर सॉरी, कारण इथंच लेट होते, कारण ट्रेन पण खूप लेट आहे आणि मला जायचं आहे Mumbai ला, Mumbai वरून परत रिटर्न आपल्या गावाला जायचं आहे, कारण मंगळवारी काय पण करून कॉलेजला जायचं आहे. तो असं असं म्हणजे असणार आहे. आणि ट्रेन पण आता Indrani express सर्व म्हणजे त्या मॅडमला विचारला त्या रेल्वे तिथे, ते म्हणजे डायरेक्ट अडीचशे दोनशे होती ती आता साडेतीन झाली, एवढा लेट झाला अर्धा तास. आता थोडं आता काहीतरी पोट भूक लागले, स्वतः म्हणजे हे दोन घेतले ते या खायला, आता खातो वगैरे परत जातो आपला Solapur रेल्वे स्टेशनच्या इथे. तर मित्रांनो फायनली आपली एक्सप्रेस आलेली आहे चार घंटांनी, सॉरी चार तासांनी आलेली आहे मुं Pune intercity superfast express. So आता बघूया, कारण पहिलाच डबा पकडणार आहे आपण. किती चार तास थांबलेलो. आणि लोको पायलट बघा मस्त काही डब्ल्यू कल्याण सो आलेली आहे. बघूया आता बसायला जागा भेटेल का नाही जुमजाममध्ये. फायनली ट्रेन भेटलेली आहे आणि जागा पण वगैरे तिकडे भेटलेली आहे. तर बघा पूर्ण नेमकी खालीच आणि तिकडे नेमकी इकडे आपली इथं सीट आहे, इथे बाजूला आहे आणि त्या दाखवतो वगैरे पूर्ण खाली आहे. आणि हा डबा किती आहे चौथा, टोटल टोटल चार डबे आहेत, पण मध्ये दोन आहेत आणि पाठी ग्लासला आहे. सो असं दोन झाला धावपळ एवढी झाली ना सांगताना एवढी झाली मस्त की. आणि एवढा म्हणजे डिस्टन्स बघा केवढा आहे बसायला बिसायला मस्त की. आणि इकडे वॉशरूम वगैरे आहे इकडे वगैरे सर्व इकडे मस्त की. तर चला मग संपूर्ण मस्त की ब्लॉग बघत राहा. खिडकीजवळ आपल्याला भेटली सीट, आता मस्त की झोपणार आहे कारण कालचं जागरण खूप आहे जास्त करून. चला तर मग ही Intercity superfast express असणार ही. आणि तुम्ही बोर्ड तर बघितलं असेल तर ह्या ट्रेनने आपला प्रवास झाला नाही, स्वतः फक्त जाताना प्रवास होतोय. आणि भेटली नेमकी खिडकीजवळ सीट. आणि आता पुण्यानंतर एकदा म्हणजे गेलं ना का समोरला जरा म्हणजे पूर्ण ती आपली ओपन वाली असेल ना ती काच आहे, तर तिच्यामध्ये बघू बसायला वगैरे भेटत आहे. मग दाखवलं तुम्हाला, कारण मी जास्त दाखवणार पण आहे. आणि हा आपले एपिसोड टू आहे, तर एपिसोड टू डायरेक्ट आता सी एस टीलाच स्टॉप करेन. आणि एपिसोड थ्री लवकर पोच म्हणजे लेट पोहोचली तर डायरेक्ट मग तिथूनच एपिसोड थ्री चालू करेन, डायरेक्ट ठिकाणच गावाला जाईल. तर सगळे प्रसाद वगैरे घेतले, त्यांना नक्कीच जाताना वगैरे दाखवेन. चला मग संपूर्ण बघा ब्लॉग शेवटपर्यंत, लास्टपर्यंत. आणि ट्रेन राईट Mumbai. बघा आपली ट्रेन अजून सुटली नाही, तर बाजूला कोणती एक्सप्रेस आलेली आहे, दोन मिनिटात सांगतो, दोन मिनिटात लगेच. इथं मग दिसायला पाहिजे नाव, टर्मिनस लिहिलंय वगैरे, साऊथमध्ये लिहिलं ते. कोणती एक्सप्रेस आलेली आहे कोणती? अरे ये लवकर, साऊथ इंडियामध्ये ना मित्रांनो, थोडी चला. आता नाव आठवलं आहे बसवास एक्सप्रेस. काय ट्रेनचं नाव पण आहे तुमचं. ज्यांनी ज्यांनी कोणी ट्रेननी ह्या प्रवास केला असेल नक्कीच कळवा. तर Solapur ला आता आपले कन्वर्ट आहे, अजून आपली अजून सुटले नाही इंद्रायणी सुपरफास्ट एक्सप्रेस. इंजिन तिकडे लावलेली आहे समोर तिकडे पुढे, तर नक्की सुटल्यावर सांगेन. तर ट्रेन पण आपल्याला भेटली बाजूला नक्कीच झुमझामध्ये. पण बघा खाली आहे नॉर्मली स्लीपर, पण ही आपल्याकडे कुठं जाते का काय माहिती नाही. चला मग संपूर्ण बघा ब्लॉग शेवटपर्यंत. बाय बाय Solapur कर. फायनली ट्रेन सुटलेली आहे आणि खोकला आलेला आहे, तर आठवण येते लवकरच. तर आता भेटू आता Solapur रेल्वे स्टेशनला लवकरच. आता नवीन राईड कधी बघा होईल ते होईल वर्षांनी. तर मस्त की ट्रेन सुटली आता साडेसात सव्वा सातला सुटली. सो आता पूर्ण शेवटपर्यंत ब्लॉग कंटिन्यू तुम्ही बघत राहा. आता मी थोडं जाईल झोपतो वगैरे मस्त की, त्याच्यानंतर पुन्हा वगैरे तुम्हाला पुढच्या वगैरे सांगत जाईल. आणि आपला ब्लॉग दादर दादरला किंवा डायरेक्ट सी एस टीलाच एंड करेल. आणि एपिसोड थ्री तिकडे लगेच करेल, म्हणजे लवकर म्हणजे लेट पोहोचणार ट्रेन तर मग आपला डायरेक्ट मांडवी जाणार आहे डायरेक्ट गावाला सकाळी मस्त की. तर चला तर मग ट्रेनला झुमझामध्ये चालली मस्त की. ग्रीन आहे कोच आणि पुढे रेड. आणि आणि नेमकं झालेलं आहे पुढे आता लेडीज डबा, पुढे आता लेडीज डबा आणि मध्ये धावून आलो. चला Solapur मस्त आहे की बोर्ड. Bye bye.
आता परवा पण नाही इव्हेंटवर येताना लावलेलं, तेव्हा कृष्णाच्या लावला, कृष्णा हा हॅलो तर बघितला चप्पल. हा, झोपलेला. हा, निर्मल निर्मलला लावला, निर्मलला निर्मल सुगंध येतो दोन बाईक आता.
मित्रांनो, फायनली पोचलो दादर रेल्वे स्टेशनला. तर बघा, आपली बाजूला Indrani express लागली तिकडे. तर मी इकडे प्लॅटफॉर्म नंबर आठवरती आलो आहे. इकडे लोकल जाणारे असते, इकडून सी एस टीवरून येणार आणि इकडे जाणार दिव्यासाठीला. म्हणजे तर मी जातो आता दिव्याला. दिव्यावरून आपली सावंतवाडी दिवा एक्सप्रेस पकडणार. ते आपला एपिसोड बघीन, मग जमला तर थ्री बनवीन, कारण आज मी एवढा दमलो ना खूप म्हणजे. तर हा ब्लॉग खूप मस्त झालेला आहे. ह्या ब्लॉगमधून तुम्हाला दर्शन पण माहिती झालं आहे आणि प्रवास पण मी क कुठल्या एक्सप्रेसने केला तर नक्कीच समजेल तुम्हाला. आणि खूप सुंदर आहे. आणि जेवढी ही ट्रेन लेट आली पण मस्त की म्हणजे त्या ट्रेनला पाठी टाकला आणि ही ट्रेन म्हणजे एवढी लवकर आली ना, म्हणजे दोन मिनटं. मी इथे आता म्हणजे आता क्रॉसिंग जाणार होती सी एस टीला, पण त्याला इथे स्टॉप केलं. तर मी जाणार होतो सी एस टीला त्याच ट्रेननी, पण काय कारणानुसार इथंच थांबवते त्या ट्रेनला. आणि आता कोहिनूर एक्सप्रेस आली, ती आता जाते सी एस टीला. पण आता मी सी एस टीला नाही जायचं, आता लोकल येईलच तरी पण तिथून चार एकोणीसला सुटेल आणि इथून साडेचारला डायरेक्ट जाईल. मग ती साडेपाचला तिथं पोहोचीन दिव्याला आणि ती लवकर पकडीन दिवा सावंतवाडी, कारण ती लवकर पोहोचेल साडेनऊ वाजता. लवकर जाऊन मस्त की फ्रेश वगैरे होईन. ह्या ब्लॉगला मस्त की इथंच एंड करतो. आवडला नक्कीच लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असंच चांगलं चांगलं कमेंट वगैरे करायला विसरू नका. तर खूप जण सगळ्यांना आवडला असेल ब्लॉग वगैरे, तर लास्टपर्यंत शेवटपर्यंत बघितलं असेल, खूप खूप धन्यवाद सर्वांचा. तर असंच लहानापासून सोड मोठ्यापर्यंत सर्वांचं प्रेम राहू दे. त्या ब्लॉगला इथेच एंड करतो. तोपर्यंत बाय बाय, झुमझाम.